माणसांच्या भर रस्त्यात मुलीवरती करत हत्या केली गुन्हा दाखल पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलेला आहे राज्य महिला आयोगाच्या वतीनं तातडीने कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत वाली चे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री जयरामजी रणावरे यांच्याशी मी फोनवरून संपर्क साधत यामध्ये कलम आणि त्याचबरोबर कठोर कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत या सगळ्या घटनेमध्ये पुरावे सादर करत असताना ठोस दोषारोपत्र सादर करण्याच्या अशा घटना घडत असताना मुलांमध्ये हिंसक वृत्ती निर्माण होणं आणि हत्या करण्यापर्यंत मजल जाणं त्याहूनही बघ्यांमध्ये नागरिकांची संख्या मोठ्या प्रमाणात असताना कोणीही मदतीला न येणं हे सारच चिंताजनक आहे राज्य महिला आयोगाच्या वतीनं आरोपीवरती कडक कारवाई होईपर्यंत पाठपुरावा केला थँक्स फॉर वॉचिंग अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या व मुलाखती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा बेधडक टाइम्स न्यूज हे यूट्यूब चॅनल